पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, कालपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली. आपल्या 12 महिन्यामध्ये सर्वात पवित्र मानला जाणारा, अतिशय धार्मिकतेनं संपन्न असणारा हा श्रावण महिना आहे. हा महिना इतका पवित्र आहे की वर्षभर अपवित्र वस्तू खाणारे, अपवित्रपणानं वागणारी माणसं ती देखील या श्रावण महिन्यामध्ये सगळा आपला अपवित्र घाणेरडेपणा सोडतात, घाण वस्तू खायच्या सोडतात आणि निर्मळ, स्वच्छ, पवित्र अशा प्रकारची वागणूक एक महिनाभर ठेवतात. म्हणजे या महिन्याची ताकद किती आहे हे आपल्या लक्षात येतं मंडळी. या श्रावण महिन्यामध्ये निसर्ग देवतासुद्धा आपला आनंद भरभरून दोन्ही हाताने आपल्याला समर्पित करीत असते. असा हा श्रावण महिना. एका कवीने त्याचं वर्णन करताना असं म्हटलेलं आहे, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाते चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरून ऊन पडे. असा हा निसर्गाने सुद्धा संपन्न असलेला महिना, भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय असणारा आणि भगवान श्रीकृष्णांचा जन्मोत्सव इत्यादी भरपूर सण समारंभाने भरगच्च असणारा हा श्रावण महिना. या श्रावण महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे, असे सार साचार ते चोरलेसे, इही लोचनी पाहता रूप दिसे, निराकार निर्गुण तो ओळखेना, अहंता गुणे कल्पिता ही कळेना. श्रीराम. मंडळी, या श्लोकामध्ये देखील समर्थांची तात्विक भाषा आहे, अवघड चिंतनात्मक भाषा आहे. समर्थ असं म्हणतात, असे सार साचार ते चोरलेसे. इथं सार हे परब्रह्म तत्वाला त्यांनी सार असं म्हटलेलं आहे. कारण का, या विश्वाचं, या ब्रह्मांडाचं एकूण जे संपूर्ण जगत आहे त्याचं जर सार काय असेल तर तो परमात्मा आहे. सार कशाला म्हणतात, तर जे मुख्य तत्व असतं एखाद्या गोष्टीमधलं त्याला सार असं म्हटलं जातं. जसं दुधामधलं सार हे तूप आहे, तसं ह्या विश्वामधलं सार हे परब्रह्म तत्व आहे. बाकीची तत्व आहेत पृथ्वी, आप, तेज, वायू, गगन, बाकीची सगळी जी तत्व सांगितलेली आहेत ही दुय्यम तत्व आहेत किंवा ज्या तत्वावरती ही आधारित आहेत, अवलंबून आहेत, असं तत्व जे आहे ते मुख्य तत्व, त्याला सार असं म्हटलेलं आहे. त्यालाच परब्रह्म असं म्हटलं आहे यौगिक भाषेमध्ये. आणि असं सार जे तत्व आहे हे या सगळ्या विश्वाचं कारण आहे आणि विश्व हे त्याचं कार्य आहे. कारण आणि कार्य कशाला म्हणतात, ज्या वस्तूपासून बनलं जातं त्या वस्तूला कारण म्हणतात आणि कार्य म्हणजे जी वस्तू निर्माण होते त्याला कार्य म्हणतात. उदाहरणच जर द्यायचं झालं तर माती हे कारण आहे आणि त्या मातीपासून बनले जाणारा घट म्हणजे गाडगी, मडकी हे जे आहे ते त्याचं कारण आहे. कापूस हे कारण आहे आणि त्याच्यापासून बनला जाणारा सूत, धागा, वस्त्र हे त्याचं कार्य आहे. तसं परमात्मा ह्या विश्वाचं कारण आहे आणि दृश्यमान जे सर्व जग आहे हे त्याचं असणारं कार्य मानलं गेलं आहे शास्त्रामध्ये. काही ठिकाणी कार्य आणि कारण हे वेगळं मानलं आहे, म्हणजे देव वेगळा आणि विश्व दृश्यमान जग हे वेगळं असं काही ठिकाणी मानलं आहे. तर काही ठिकाणी परमात्माच या जगत रूपाने नटलेला आहे असंही सिद्धांत मांडलेला आहे. वेगवेगळ्या विचाराने त्या दोन बाजू समोर येतात आपल्या. तेव्हा समर्थ म्हणतात की हे विश्व आपण ज्यावेळेला पाहतो त्यावेळेला परमात्मा तत्व त्या विश्वामध्ये आपल्याला दिसत नाही. असे सार साचार ते चोरलेसे. चोरणं, इथं चोरलेसे असा शब्द वापरला आहे. चोरणं या शब्दाचा अर्थ काय? चोरी या शब्दाचा अर्थ काय? व्यवहारामध्ये एखाद्याची वस्तू दुसऱ्या एखाद्यानं त्या माणसाला न माहीत होता घेणं ह्याला आपण व्यवहारामध्ये चोरी असं म्हणतो. सर्वसामान्य व्याख्या आहे. माझ्या खिशातले 100 रुपये मला न कळत कोणीतरी घेतले तर ते म्हणतो माझी चोरी झाली. अशा अर्थानं व्यवहारामध्ये चोरी हा शब्द येतो. परंतु अध्यात्मामध्ये चोरलेसे या शब्दाचा इथं अर्थ असा घेता येतो आपल्याला की ते आहे पण आपल्या दृष्टी आड आहे, म्हणजे असून सुद्धा दिसत नाही, त्याला चोरलेसे असं म्हटलेलं आहे. आपण म्हणतो ना, तुझे आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी. त्याला आपण तिथं समर्थन इथं चोरला असं म्हटले. त्याला कुणी चोरलं हे? तर मायेनं चोरलेलं आहे, अहंता अविद्येनं चोरलेलं आहे. परमात्मा आपल्यापासून चोरला म्हणजे आपल्याला तो दृष्टिगम्य नाही, आपल्याला दिसत नाही, अनुभवाला येत नाही, म्हणून त्याला चोरलेसे म्हटलेलं आहे. काय चोरलेसे? सार. सार म्हणजे परमात्मा, परब्रह्म हे जीवापासून चोरलं गेलं, म्हणजे दोघांची फारकत झाली. जीव आणि देव ह्याच्यामध्ये अंतर निर्माण झालं, वेगळी निर्माण झाली, असा या शब्दाचा अर्थ होतो. असे सार साचार ते चोरलेसे. मग ते दिसत का नाही? तर समर्थ म्हणतात इही लोचनी पाहता रूप दिसे. या डोळ्याने जर आपण बघायला गेलो, प्रत्यक्ष आपले जे डोळे आहेत ज्याला चर्मचक्षु असं म्हणतात, त्या डोळ्याने फक्त रूप तेवढं दिसतं. म्हणजे दृश्यमान पदार्थ जे आहेत, जे डोळ्याला गम्य होतात, दिसतात, त्याच वस्तू दिसतात. परब्रह्म हे दृश्यमान पदार्थ नाही आहे.
ती अनुभूतीचा असणारी ती वस्तू आहे, म्हणून ती या डोळ्याने दिसत नाही. पण डोळ्याला जे दिसतं ते रूप आहे. मग परमात्मा हा रूपातीत आहे, गुणातीत आहे, नामातीत आहे. सर्वांच्या तो पलीकडे असल्यामुळं तो या डोळ्याला दिसत नाही. म्हणून तर समर्थ पुढं म्हणतात, निराकार निर्गुण तो ओळखेना. तो असणारा निराकार आहे, तो निर्गुण आहे. निराकार या शब्दाचा त्याला कोणताच आकार नाही, आकाररहित आहे तो. आणि निर्गुण या शब्दाचा अर्थ, इथं गुण या शब्दाचा अर्थ अवयव असा घ्यायचा आहे. गुण या शब्दाचे दोन तीन अर्थ आहेत. गुण म्हणजे अवयव, गुण म्हणजे आपण म्हणतो ना सद्गुण दुर्गुण, त्यापैकी गुण म्हणजे स्वभाव. आणि दुसरा गुण या शब्दाचा अर्थ आहे संस्कृतमध्ये दोरी, असा त्या शब्दाचा अर्थ होतो. तेव्हा इथं अर्थ घ्यायचा तो अवयव. त्या परमात्म्याला कोणतेही अवयवच नाही, त्याला हात नाहीत, कान नाही, डोळे नाहीत, पाय नाहीत, नाक नाही, तोंड नाही, असा निरावयवी आहे. म्हणून त्याला निर्गुण असं म्हटलेलं आहे. म्हणून निराकार आणि तो निर्गुण असणारा परमात्मा सामान्य डोळ्याने त्याला ओळखायचं म्हटलं तर ते ओळखणं शक्य नाही. त्याला ओळखण्याकरता, त्याला पाहण्याकरता ज्ञानदृष्टी असावी लागते आणि त्याला पाहण्याकरता दुसरीकडे जावंही लागत नाही कुठं. तो या जगतामध्ये भरून उरलेला आहे, परंतु तो आपल्याला दिसत नाही. कारण एक कारण तो या डोळ्याने दिसणारा नाही म्हणून दिसत नाही, आणि दुसरं कारण ज्या डोळ्याने पाहायचं ते डोळे आपल्याला नाहीत, म्हणजे ती दृष्टी आपल्याकडे नाही म्हणून तो दिसत नाही. याच्यामध्ये परमयोगी जे आहेत, उच्च अवस्थेला प्राप्त झालेले योगी सिद्ध, त्यांना तो परमात्मा त्यांच्या ज्ञानदृष्टीनं दिसतो, म्हणजे अनुभवाला येतो. परंतु त्यावेळेला ते विश्व त्यांना डोळ्याला दिसत नाही, फक्त परमात्मा दिसतो. आणि तुम्ही आम्ही सामान्य माणसं आहे, आपल्याला हे सगळं दृश्य जग दिसतं, पण त्या रूपानं नटलेला परमात्मा दिसत नाही. ही एकदम खालची अवस्था आणि योग्यांची एकदम वरची अवस्था आहे. पण संत महात्मे जे आहेत त्या संतांना तो देवही दिसतो आणि जगही दिसतं, दोन्ही बघण्याची दृष्टी त्यांच्याकडे आहे. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर सोनार जो असतो त्या सोनाराला देवाच्या मूर्तीमधलं फक्त सोनं दिसतं, त्याला देव दिसत नाही, त्यातलं सोनं हे तत्व दिसतं. आणि सामान्य भोळे भाबडे जे लोक आहेत त्यांना त्या मूर्तीमधला देव दिसतो, सोनं दिसत नाही. पण एक वर्ग असा आहे की त्या मूर्तीतला देवही बघतात आणि त्या मूर्तीतलं सोनं तत्वही बघतात. असा जो एक वर्ग आहे तो संतांचा वर्ग आहे. म्हणजे जगाकडे बघत असताना भावनिकदृष्ट्या जगाकडेही बघतात. त्या जे जे भेटे भूत ते ते माने जे भगवंत या भावनेनं, आणि त्यामधला परमात्मा तत्वही ओळखतात. अशा समदृष्टीनं जगाकडे ईश्वर आणि जगत या समदृष्टीनं बघणारे ते संत महात्मे आहेत. म्हणून इथं समर्थ म्हणतात की तुम्हा आम्हाला ते तसं का दिसत नाही? आम्हाला एकतर विश्व दिसतं, परमात्मा दिसत नाही. योग्यांना परमात्मा दिसतो, विश्व दिसत नाही. पण दोन्ही बघण्याची दृष्टी ही संत महात्म्यांच्याकडे असते, ती तुमच्या आमच्याकडे नसते. कारण का? अहंता गुणे कल्पिता ही कळेना. इथं पुन्हा अहंता, अहंभाव, अहंकार हा परत आड येतो आणि त्या अहंकाराच्या योगानं, अहंतेच्या योगानं त्या परमात्म्याची कल्पना जरी आपण नुसती करायला लागलो तरी तो कल्पनेने सुद्धा आपल्याला निश्चितपणानं असा आहे म्हणता येत नाही. म्हणून परमात्म्याच्या ठिकाणी कल्पना चालतच नाही, तो कल्पनातीत आहे. त्याला बघण्याकरता ज्ञानदृष्टी असावी लागते, अहंभाव गळून जावा लागतो आणि संतांची सद्गुरूंची कृपा झाली तर तो परमात्मा सहज आपल्याला कळतो. म्हणून समर्थ म्हणतात की अशा या परमात्म्याला ओळखायचं असेल तर अहंतेच्या पलीकडे जाणं गरजेचं आहे. असं या श्लोकाचं चिंतन समर्थांनी केलेलं आहे. तेव्हा मंडळी, त्या श्लोकाचं हे चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर पोचवा. भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.